नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यातले माझं वेळापूर म्हणून गाव आहे मित्रांनो. मी ज्या शाळेत शिकलो का पहिली ते सातवीपर्यंत, ती तुम्हाला जिल्हा परिषद शाळा दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, ही माझी शाळा वेळापूरची. ही ज्या शाळेत शिकलो का ती शाळा दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, मुलं बसले तिथं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेळापूर. जर मित्रांनो गोरगरिबांची मुलं ह्या शाळेतच घालत जावा मित्रांनो, जिल्हा परिषदला. अनेक सुविधा उपलब्ध आहेत त्या मित्रांनो. ही शाळा माझी जिल्हा परिषद. लय खर्च करायची गरज नाही मित्रांनो. या शाळेत गावा तुम्हाला चांगलं शिक्षण मिळेल. आणि ही शाळा सरकारने 12वीपर्यंत करावी, पहिली ते 12वीपर्यंत चांगलं शिक्षण घेता येतं इथे या जिल्हा परिषदला. एक काळ असा होता की आम्हाला बसायला जागा नसायची, आम्ही बाहेर बसायचो. आता ही 2025 लागलं आहे मित्रांनो. 96, 95, 96ला ह्या शाळेत शिकलेलो आहे बघा. खरोखरच शाळा चांगली आहे जिल्हा परिषद महाराष्ट्र शाळा. लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.